नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. एकसळ न्हाळेवाडीतील न्यू इंग्लिश स्कूलने संस्कारक्षम पिढी घडवण्याचे काम केले. प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे. गणरायाची विधिवत प्रतिष्ठापना. कोरेगाव तालुक्यातील शिक्षण क्षेत्रामध्ये स्वातंत्र्य सैनिक दादासाहेब साखवळकर शिक्षण संस्थेने अत्यंत उत्कृष्ट काम केले आहे. एकसळ न्हाळेवाडी येथील न्यू इंग्लिश स्कूलने चांगले विद्यार्थी घडवले असून संस्कारक्षम पिढी घडवण्याचे श्रेय या संस्थेला जाते, असे गौरवोद्गार कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे यांनी काढले. एकसळ न्हाळेवाडी येथे न्यू इंग्लिश स्कूलमध्ये बुधवारी सकाळी शुभ मुहूर्तावर श्री गणरायाचे आगमन झाले. प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे यांच्या हस्ते विधिवत गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली. त्या प्रसंगी संस्थेचे पदाधिकारी, पालक, शिक्षक आणि विद्यार्थ्यांशी संवाद साधताना बर्गे बोलत होते. संस्थेचे अध्यक्ष विठ्ठल सीताराम भोसले, सचिव लवराज रामचंद्र भोसले, संचालक सुरेश लक्ष्मण शेलार, मुख्याध्यापक शिवाजी यादव, शिक्षक प्रकाश जाधव, अमोल लोखंडे, चंद्रकांत भोसले व तडवी यावेळी उपस्थित होते. एकसळ न्हाळेवाडी परिसरात शिक्षण संस्थेने अत्यंत उत्कृष्ट काम सुरू ठेवले आहे. ज्या मातीत आपण घडलो त्या मातीतून चांगली संस्कारक्षम विद्यार्थी तयार व्हावे. केवळ चांगले विद्यार्थी या संस्थेने घडवले नाही तर चांगली समाज व्यवस्था निर्माण केली आहे. या शिक्षण संस्थेने शिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यांनी विविध क्षेत्रात यश मिळवले आहे. भविष्यकाळात या शिक्षण संस्थेला नवनवीन शिक्षण शैक्षणिक उपक्रम राबवण्यासाठी सर्वतोपरी सहकार्य केले जाईल, अशी ग्वाही राजाभाऊ बर्गे यांनी दिली. यावेळी विठ्ठल भोसले व लवराज भोसले यांनी मनोगत व्यक्त केले. मुख्याध्यापक प्रकाश जाधव यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. गणरायाची विधिवत प्रतिष्ठापना झाल्यानंतर आरती करण्यात आली. त्यानंतर कोरेगाव येथील सप्ततारा न्यूज नेटवर्कने प्रसिद्ध केलेल्या आरती संग्रहाचे विद्यार्थी आणि पालकांना मान्यवरांच्या हस्ते वितरण करण्यात आले.
ह्या ह्या हाताच्या खाली घ्या, इकडून ह्या हाताच्या खाली. हां, त्या हां त्या हातात नाही घ्या. हां. त्या हाताला चिकटवायचं ते ह्याच्यावरती. आता गंध लावला त्या त्या हाताला तसं. कळलं ना?
साष्टांग नमन हे माझे गौरी पुत्र विनायक, भक्तीने स्मरतो नित्य आयु कामार्थ साधिती. प्रथम नाम वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्ण पिंगाक्ष, चौथे गजवक्रते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकट नावते, सातवे विघ्न राजेंद्र, आठवे धूम्रवर्ण ते, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, अकरावे श्री गणपती, बारावे श्री गजानन. देवनामे अशी बारा तीन संध्या म्हणे नर, विघ्न भीती नसे त्याला प्रभो तू सर्व सिद्धी. विद्यार्थ्याला मिळे विद्या, धनार्थ्याला मिळे धन, पुत्रार्थ्याला मिळे पुत्र, मोक्षार्थ्याला मिळे गती. जपता गणपती गणपती स्तोत्र सहा मासात हे फळ, एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदांनी रचलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे. श्रीधर श्रीधराने मराठीत पाठन्य अनुवादले. श्री गणपती स्तोत्र संपन्न.
दादा.